नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खडे मसाले वापरून मस्त झणझणीत मसालेदार अंडा करी किंवा अंड्याची रस्सेदार भाजी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. भाजीसाठी अंडी उकळत असताना ती फुटू नये, अगदी परफेक्ट शिजावी यासाठी काही खास टिप्ससुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. अंडा करी किंवा अंड्याची रस्सेदार भाजी तयार करण्यासाठी इथे मी सात अंडी घेतलेली आहे. अंडी शिजण्यासाठी पाणी आधीच मी इथे उकळत गरम करत ठेवलेलं होतं. पाण्याला उकळी आलेली आहे. गॅस आता अगदी मंद करून घेतलेला आहे. इथे या पाण्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. मीठ घातल्यामुळे अंड्यावरची साल जी आहे ती अगदी सहज आपल्याला काढता येते, पटकन निघते. शिवाय अंडी शिजत असताना ती फुटतही नाही. आता या उकळत्या पाण्यामध्ये मी घेतलेली सर्व सात अंडी सोडून दिलेली आहे. तुम्ही पाहू शकता अंडी छान अशी तळाशी जाऊन बसलेली आहे. गॅस अगदी कमी केलेला आहे. झाकण ठेवते आहे. झाकण ठेवत असताना ते अर्धवट ठेवा, म्हणजे पाण्याची वाफ निघण्यासाठी जागा राहील. झाकण अगदी घट्ट बंद केलं. गॅसची फ्लेम मीडियम किंवा फुल ठेवली तर अंडी जोरात शिजतात आणि एकमेकांना आपटून त्याची साल फुटून त्यातला जो बलक असतो तो बाहेर येतो. म्हणून अगदी मंद आचेवर अर्धवट झाकण ठेवून ही अंडी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. पाच सात मिनिटांनंतर अंडी थोडी खालीवर हलवून घ्यायची आहे. तर असं करत मला इथे बरोबर पंधरा मिनिटं झालेली आहे. अगदी मंद आचेवर इथे पंधरा मिनिटं अंडी मी शिजवून घेतलेली आहे. अंडी परफेक्ट इथे शिजली गेलेली आहे. आता इथे गॅस मी बंद केलेला आहे आणि ही अंडी पाण्यामधून बाहेर काढून घेणार आहे. साधारण पाच दहा मिनिटं ही अंडी आपण गार होऊ देऊ, नंतर अंड्यावरची साल आपण काढून घेणार आहोत. अंडी जोवर गार होत आहे तोपर्यंत भाजीसाठी एक वाटण मसाला आपल्याला तयार करायचा आहे. त्यासाठी एक मोठ्या आकाराचा कांदा मी घेतलेला आहे. थोडा ओबडधोबड मोठा असा चिरून घेतलेला आहे. कांदा व्यवस्थित आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे. कांदा छान भाजून झालेला आहे. आता यावर अर्धा चमचा मी तेल घातलं. तेलावर कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा भाजून झालेला आहे, तव्यावरून काढून घेते आहे. त्यानंतर सुक्या खोबऱ्याचे काप मी इथे घेतलेले आहे, एक मोठा चमचा भरून. जर तुमच्याकडे वेळेवर ओला नारळ घरामध्ये उपलब्ध असेल तर तुम्ही ओल्या नारळाचे कापसुद्धा या भाजीसाठी वापरू शकता. खोबऱ्याचे काप छान भाजून झालेले आहे, काढून घेतलेले आहे. आता या भाजीसाठी आपण खडे मसाले वापरणार आहोत. तर सर्वात आधी मसाल्यांमध्ये मी एक चमचा भर धणे घेतलेले आहे, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, एक तमालपत्र घेतलेले आहे, त्यानंतर एक मोठी विलायची फोडून घेतलेली आहे, त्यानंतर दोन वेलदोडे आहे, तीन लवंग, तीन मिरे, साधारण अर्धा इंच दालचिनीचा तुकडा आणि अगदी छोटासा जावित्रीचा तुकडा घेतलेला आहे. आता हे खडे मसाले सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मसाले भाजत असताना गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. मसाले खूप जास्त करपट होऊ द्यायचे नाही. आता इथे गॅस मी बंद केलेला आहे कारण तवा खूप गरम आहे. मसाले हलकेच असे गरम इथे झालेले आहे आणि हे मसाले सुद्धा या कांद्या खोबऱ्यासोबतच इथे मी काढून घेतले.
त्यानंतर भाजीसाठी इथे मी काही सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे. या मिरच्यांमध्ये मी तीन रसगुल्ला, तीन चपाटा आणि तीन तिखट चवीच्या गावरानी मिरच्या घेतलेल्या आहे. जर वेळेवर तुमच्याकडे अशा मिरच्या नसतील तर तुम्ही इथे कुठलंही रोजच्या वापरातलं लाल तिखट वापरू शकता. तर मिरची फक्त गरम तव्यावर मी अशी थोडी गरम करून घेतलेली आहे. गॅस बंदच होता. मिरची खूप जास्त करपट होऊ द्यायची नाही. आता मिरची व्यवस्थित गरम झालेली आहे. मिरचीचे तुकडे मी करून घेणार आहे. आता इथे अंडीसुद्धा पाच दहा मिनिटं आपण मसाला भाजून घेतला तोपर्यंत गार झालेली आहे. आणि आता या अंड्यांवरची साल व्हिडिओमध्ये दाखवते. अशा पद्धतीने आपल्याला काढून अंडी व्यवस्थित सोलून घ्यायची आहे. अंडी अगदीच गरम पाण्यामधून बाहेर काढली आणि लगेच तुम्ही सोलायला घेतली तर ती व्यवस्थित सोलली जात नाही. अंड्याच्या वरच्या टरफलासोबतच बराचसा अंड्यांचा भागसुद्धा त्याला चिटकून बाहेर निघतो आणि अंडी व्यवस्थित अशी दिसत नाही आणि खराब होतात. त्यामुळे ही उकडून घेतलेली अंडी साधारण पाच दहा मिनिटं किंवा थोडा जास्त वेळसुद्धा तुम्ही असे गार करून घेऊ शकता. त्यामुळे त्यावरची साल पूर्ण क्लीन अशी निघते आणि अंडी अजिबात खराब होत नाही. तुम्ही इथे पाहू शकता. अशा पद्धतीने सर्व सातही अंडी मी इथे साल काढून क्लीन करून घेतलेले आहे. आता साधारण एका अंड्याला तीन ते चार काप आपल्याला असे पाडून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवते या पद्धतीने कट लावायचे आहेत, जेणेकरून सर्व मसाला छान अंड्यांमध्ये आतपर्यंत जाऊन अंडी छान चविष्ट तयार होतील. तर तुमच्या आवडीप्रमाणे उभे आडवे कट तुम्ही लावू शकता. तर इथे सातही अंडी मी अशी कट लावून तयार करून घेतलेले आहेत. आणि आता इथे लोखंडी कढई मी गॅसवर ठेवलेली आहे. अर्धा चमचा तेल कढईमध्ये घातलेला आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि या तेलावर आपल्याला ही अंडी छान शॅलो फ्राय करून घ्यायची आहे. तुम्ही अगदी तेलामध्ये डीप फ्राय करून पूर्ण तळून सुद्धा ही अंडी घेऊ शकता. थोडंसं मीठ आवर्जून घाला, कारण मिठामुळे या अंड्यांना छान चव येते आणि अंडी खाताना स्वादिष्ट लागतात. थोडीशी सोनेरी रंगावर अंडी छान अशी मी इथे शेकून घेतलेली आहे. आता इथे गॅस बंद केलेला आहे. तर अंडी इथे शेकून तयार आहे. त्यानंतर जे काही साहित्य आपण भाजीसाठी वाटणासाठी भाजून घेतलेलं आहे त्यापैकी ज्या मिरच्या होत्या त्या मिरच्यांचे मी असे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. तर यामध्ये सहा सात लसूण पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा आणि एक छोट्याशा आकाराचा टोमॅटो मी इथे घेतलेला आहे. टोमॅटो तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त भाजीमध्ये वापरू शकता. आता मिरच्यांचे जे तुकडे केलेले होते ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आणि सर्वात आधी मिरची फिरवून असं तिखट तयार करून घेतलेलं आहे. आता याच तिखटामध्ये आपण जे सर्व साहित्य भाजून घेतलंय ते थोडं थोडं असं ॲड करायचं आहे. थोडं पाणी आवश्यक तसं घालायचं आणि याचा छान असं वाटण आपल्याला तयार करायचं आहे. अगदी मऊ अशी पेस्ट इथे तयार करायची आहे.
हे बघा, छान असं हे मऊ वाटण तयार झालेलं आहे. आता भाजी तयार करण्यासाठी कढईमध्ये दोन ते तीन चमचे भरून तेल कडकडीत असं गरम करून झालेलं आहे. गॅस मंद केलेला आहे आणि आता या गरम तेलामध्ये हा तयार वाटण मसाला घालायचा आहे. अगदी तेल सुटेपर्यंत छान असा हा मसाला आपल्याला तेलामध्ये तयार करून घ्यायचा आहे. आज ही भाजी मी बरोबर चार लोकांसाठी बनवत आहे, त्यामुळे दिलेलं प्रमाण चार लोकांसाठी अगदी परफेक्ट आहे. मात्र अंडी तुम्ही भाजीसाठी तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त वापरू शकता. आता तुम्ही पाहू शकता मसाल्याला छान तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. चवीसाठी मीठ घालायचं आहे. मीठ इथे थोडं मी कमी घातलेलं आहे, कारण अंडी शॅलो फ्राय करत असताना सुद्धा मी मीठ वापरलेलं होतं. छान मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी पाव चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा गरम मसाला घातलेला आहे. कुठलाही गरम मसाला किंवा नॉनव्हेजसाठी जो रेडीमेड गरम मसाला मिळतो त्यातला थोडा मसाला तुम्ही भाजीसाठी वापरला तरी चालेल. आता या मसाल्यामध्ये ही जी अंडी आपण तेलावर शेकून घेतलेली होती ही घालायची आहे. एका अंड्याचे साधारण दोन काप करून तुम्ही वापरले तरी चालतील. आता झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी करायची आहे आणि एक दोन वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे मसाल्याचा पूर्ण फ्लेवर अंड्यांमध्ये पोहोचून हे अंडी छान स्वादिष्ट तयार होतात. तर हे बघा, आता यामध्ये पाणी घालणार आहे. तर आधीच मी इथे पाणी छान कडकडीत उकळतं गरम करून घेतलेलं आहे. उकळतं गरम पाणी घातल्यामुळे भाजीला छान तर्री येते आणि भाजी लवकर उकळायला सुरुवात सुद्धा होते. त्यामुळे अगदी कडकडीत उकळतं गरम पाणी मी इथे साधारण दोन ग्लास घातलेला आहे. आता चार ते पाच मिनिटं मंद आचेवर भाजीला पूर्ण उकळी आल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशी तर्रीदार ही भाजी तयार झालेली आहे. रंग किती सुरेख आलेला आहे. भाजी बनवून तयार झालेली आहे. सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. मस्त अशी ही गरमागरम मसालेदार झणझणीत अंड्याची रस्सेदार भाजी बनवून तयार झालेली आहे. एका सर्विंग बाउलमध्ये ही भाजी मी सर्व करून घेणार आहे. ही भाजी तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत एन्जॉय करू शकता. एखादी छोटी मोठी पार्टी असेल, घरी आलेले पाहुणे असतील, भाजीला काहीच सुचत नसेल तर रात्रीच्या वेळेला तुम्ही अशी ही चमचमीत झणझणीत मसालेदार अंडा करी नक्कीच बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू. Bye bye.